तर नमस्कार प्रेक्षकांनो, सायली आणि अर्जुनची अवस्था पाहून रविराज आणि मधुभाऊंनी सायली अर्जुनचा हात हातात दिला. तर आता काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊयात. तर सगळ्यांना माहीत आहे की आता सायली आणि अर्जुनचं खरं प्रेम आहे, परंतु आता सायली आणि अर्जुनला एकमेकांनाच माहीत नाही आहे की त्यांचं प्रेम आहे. तर आता काय होतं, तर कुसुमताई आणि चैतन्य हे दोघे मिळून ठरवतात की त्या दोघांना एकत्र आणायचं, परंतु एकत्र आणायचं, परंतु कुसुमताई जे आहे त्या सायलीची अवस्था पाहून त्यांना खूप वाईट वाटत असतं, कारण की सायली प्रचंड रडत असते आणि तिला खूप त्रास होत असतो या सगळ्याचा. तर कुसुमताई अर्जुन ऑफिसला गेलेला असतो, त्यामुळे तिथे त्याच्यासोबत भांडायला जाते. आता तिथे भांडायला गेल्यानंतर ती अर्जुनसोबत भांडणं करत असते की तू का असं वागतोयस, माझ्या सायलीसोबत असं का केलंस तू, तिला फसवलंस तू, तुला म्हणलं होतं ना तिच्यापासून लांब राहायचं, आता ती तुझ्या प्रेमात पडली आणि तूच आता तिच्यापासून लांब जातोय. तर अर्जुन म्हणतोय, कुसुमताई सायलीला जेवढा त्रास होतोय तेवढा मला पण त्रास होतोय, असं अर्जुन म्हणत असतो. आता कुसुमताई म्हणते की दररोज तुझा विचार करत असते ती. तर अर्जुन म्हणतो, काय म्हणलात, म्हणजे मिसेस सायलींचं देखील माझ्यावर प्रेम आहे? तर कुसुम म्हणते, हो, तिचं तुझ्या तिच्या चिडक्या बिब्यावर म्हणजे तुझ्यावर प्रेम झालंय. तर आता सगळे म्हणतात की काय, ह्या मला माहितीच नव्हतं, असं चैतन्य म्हणतो. आता कुसुमताई म्हणते, दररोज तुझा विचार करत असते अर्जुन ती, जरा तरी तू तिच्यासारखं वाग, तिच्यासाठी काहीतरी कर, असं जे आहे ते कुसुमताई म्हणतात. आता अर्जुन म्हणतो, हो त्या दिवशी आम्ही जे बाहेर गेलो होतो आमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी, तेव्हा मी तेच सांगायला तिला बाहेर घेऊन गेलो होतो, परंतु तेवढ्यात मम्माचा फोन आला आणि आम्ही लगेच आम्हाला घरी यावं लागलं परत. तर कुसुमताई म्हणतात, काय म्हणलास, आणि सायलीला देखील तेव्हाच तुला सांगायचं होतं, त्याच्यासाठीच तिने तुला तिथे भेटायला बोलवलं होतं. तर आता दोघांनाही धक्का बसतो, कारण की आता अर्जुनला कळलंय की सायलीचं देखील माझ्यावर प्रेम आहे, परंतु आता यांना दोघांनाही आता हे एकमेकांना सांगणं ते राहूनच गेलं, कारण की त्या दिवशी अर्जुनच्या आईचा फोन आला आणि त्यामुळे सगळं काही बिनसलं, कारण की त्यामुळेच एकमेकांच्या मनातलं त्यांना एकमेकांना सांगता आलं नाही. परंतु आता अर्जुन खूप खुश झाला आहे, कारण की कुसुमताईंनी सांगितलंय की सायलीचं प्रेम आहे, त्यामुळे अर्जुन आता सगळं काही सत्य समोर आणणार आहे आणि चैतन्य आणि कुसुमताई मिळून जे आहे ते अर्जुन सायलीला एकत्र आणायचा कट रचणार आहे. आणि आता मधुभाऊंच्या आणि सुभेदार कुटुंबाच्या विरहित हे दोघेही त्या दोघांना भेटवणार आहेत आणि एकत्र आणणार आहेत. त्यामुळे सायली अर्जुन असे मध्ये मध्ये भेटत जाणार आहे आता, आणि त्यामुळे मालिका पाहायला एक रंजक वळण येणार आहे.